भारत पाकिस्तान सीमेवर सध्या तणावाचं वातावरण असल्यामुळं देशभरात सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिक तसेच संशयित व्यक्तींचा शोध घेण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत रात्री साडेबाराच्या सुमारास मन्नान कॉलनीमध्ये मोठ्या पोलीस बंदोबस्तात असंच कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. या ऑपरेशनमध्ये स्थानिक मुस्लिम बांधवांनी पोलिसांना उत्स्फूर्त सहकार्य केलं, अशी माहिती तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांनी दिली आहे. दरम्यान परिसरात कुठेही संशयास्पद हालचाली, अनोळखी व्यक्ती किंवा पाकिस्तानी बांगलादेशी व्यक्ती आढळल्यास नागरिकांनी त्वरित पोलिसांना माहिती द्यावी, असं आवाहन प्रवीण भगत यांनी केलं आहे.
तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, एका अर्थाने देशात आज एक पाकिस्तान आणि म्हणजे भारत पाकिस्तान हा जो तणाव सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर ही सगळी कारवाई सुरू आहे. आज तळोजा गावातील मन्नान कॉलनी या ठिकाणी आपण आलात. आपण अगदी घराघरात मी पाहिलं की प्रत्येक खोलीमध्ये जाऊन विचारपूस केली, पॅन कार्ड, आधार कार्ड त्या राहणाऱ्या लोकांचं विचारलं. काही अशी कुठली गोष्ट इथे दिसली का त्या ज्या जी खरोखरच सुरक्षेच्या दृष्टीने काळजी त्याची करण्याची गरज आहे किंवा कारवाई करण्याची गरज आहे? काय आजची आजची सगळी परिस्थिती होती?
आजची एकूण परिस्थिती अशी आहे, जे आज वातावरण चाललंय आपल्या सीमेवर त्या अनुषंगाने जे आम्ही प्रत्येक ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करतोय प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत, त्याचप्रमाणे आम्ही तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पण कोम्बिंग ऑपरेशन करतोय. तळोजा गाव हे पूर्ण मुस्लिम बहुल वस्तीचं आहे. येथील मुस्लिम फार कोऑपरेटिव्ह आहेत, ते मूळ रहिवासी आहेत. पण यांच्यामध्ये कोणी बाहेरून आलेले परदेशी नागरिक यांनी यांचा गैरफायदा घेऊन राहू नये त्यासाठी आम्ही हे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. यामध्ये परकीय नागरिक म्हणजे बांगलादेशी किंवा पाकिस्तानी आहेत किंवा कसे, याबाबत आमचं सर्च ऑपरेशन चालू आहे, कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे. या ऑपरेशन कामी आम्ही एकूण ऐंशी पोलीस अंमलदार तसेच दहा पोलीस अधिकारी, त्याबरोबर आर सी पी गाडी आणि त्याचबरोबर झोन टू स्ट्रायकिंग मोबाईल एवढा फोर्स आम्ही वापरलेला आहे. यामध्ये आतापर्यंत आम्ही पंचेचाळीस संशयित यांची बांगलादेशीवाल्यांची आम्ही चौकशी केलेली आहे आणि त्याचबरोबर आम्ही काही कारवाया केलेल्या आहेत, त्या आम्ही आपल्याला पुढे रिपोर्टमध्ये सांगतो.
ओके, बरं, एकंदरीत या वातावरणाच्या दृष्टिकोनातून इथला जरी संपूर्ण समाज हा मुस्लिम समाज असला तळोजाचा किंवा मुस्लिम बांधव असला तरी त्यांना काय आवाहन कराल आपण या सगळ्या प्रश्नावर?
येथील मुस्लिम बांधव जे आहेत ते मूळ रहिवासी आहेत, ते नेहमीच पोलिसांना मदत करत आलेले आहेत. प्रत्येक गोष्टी त्यांना त्यांचं पोलिसांना सहकार्य असतं. येथील मुस्लिम बांधवांना मी एवढंच सांगेन का इथे जर कोणी बांगलादेशी किंवा परकीय नागरिक आले तर त्यांनी जे त्यांना संशयित वाटतात त्यांनी स्वतः कायदा हातात न घेता पोलिसांना कळवायचं आहे. मग आम्ही त्यांची व्हेरिफिकेशन करून आम्ही योग्य ती उचित कारवाई करू.
बरं, हे जे स्थानिक इथले रहिवासी आहेत ते देखील आहेत, त्यांना काय विचारणा केली पोलिसांनी? आपलं नाव काय?
माझं नाव हनीफ पटेल.
ओके, बरं, पोलीस जेव्हा आले तर निश्चितच कोणाला माहित नव्हतं अचानक हे आज पोलीस आले की याची कल्पना होती तुम्हाला?
आम्हाला कल्पना नव्हती, आम्ही काय झाला म्हणजे कॉम्बिंग ऑपरेशन आहे, इथे काही बांगलादेशी आहेत का, ते ते कुठे कुठे घर आहेत ते ते आले होते.
बरोबर.
ते या साईडला मन्नान कॉलनी कुठे आहे त्या हिशोबाने ते बघायला आले होते इथे. त्यांना काय ते शोधतात आता कुठे काय आहे, त्यांना काय मना असं वाटतं का काही सापडले नाही. त्यांचं काय चालू.
पोलिसांनी काय विचारलं साधारण इथल्या लोकांना, काय त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे काय मागितले का?
त्यांच्या प्रत्येकाचे आधार कार्ड आणि आधार कार्ड कुठे आहे, त्यांचा पॅन कार्ड, आधार कार्ड विचारतात. ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते त्यांना हे करतात, ज्यांच्याकडे नाही ते त्यांची कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे.
भारत पाकिस्तान सध्या खूप वाद तणाव सुरू आहे, अगदी युद्ध सदृश्य परिस्थिती, कधीही युद्ध होईल अशी परिस्थिती सध्या दिसते. एकंदरीतच पाकिस्तानानं जी कारवाई म्हणजे पाकिस्तानामधून जे आलेल्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला आणि त्याच्यामध्ये अगदी ज्यांचा कुठलाही दोष नव्हता असे निर्दोष लोक त्याच्यामध्ये मारले गेलेले आहेत. एक मुस्लिम बांधव म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर काय वाटतं? कारण मुद्दामच कुठेतरी त्याला हिंदू मुस्लिम असा रंग देण्याचा प्रयत्न आहे का असं देखील दिसतोय.
जे काही त्यांना जे काही त्यांनी केला लय वाईट केला ना, असं माझं नाव हनीफ पटेल आहे.
तुमचं नाव सांगा परत एकदा. ओके, बोला.
जे काही त्यांनी केला ते त्यांनी लय वाईट केला. असं त्या जागेवर आम्ही असतो तर त्यांना चिड चिडलं असतं आम्ही पाकिस्तानवाल्यांना.
बरं, इथे कोण असं चुकून आढळलं तुम्हाला काय?
इथं आढळलं ना तर त्यांना खेचून आम्ही साहेबांच्याकडे जाऊ.
तुम्हाला काय वाटतं? मला हे सगळं चाललेलं आहे त्याच्यामुळे कुठेतरी मुस्लिम बांधव हे टार्गेट होतात, म्हणजे त्यांची काही चूक नसताना.
ते काय म्हणजे मुस्लिम बांधवाला जे टार्गेट होतात म्हणजे बदनाम ते आम्ही होतो ना, करतात ते काहीतरी करतात, बदनाम आम्ही होतो. तर असं आम्हाला समजला का काही बांगलादेशी आहेत तिथे, काही पाकिस्तानी आहेत, माहित साहेबांना घेऊन आम्ही त्यांना खेचून बाहेर काढून आणि त्यांच्या हवाले करू.
म्हणजे ये पुढे ये ये.
नाही जे काय ते
ओके, तर कायदा कुणी हातात घ्यायचा नाही, पण पोलिसांना सहकार्य करायचं आहे. आज
आम्ही करतो पण सहकार्य त्यांना करतो पण साहेबांना. आता जे काय ते साहेबांचे काय कुठे आहेत का ते सब प्रत्येकाचे त्यांना आधार कार्ड बघितले, विचारले त्यांना, तर त्यांना
आम्ही पण मदत केली त्यांना, आम्ही पण त्यांच्या सभा सगळे होतो, त्यांना मदत केली.
प्रत्येकाच्याकडे बहुतेक प्रत्येकाचे आधार कार्ड.
प्रत्येकाचे आधार कार्ड वगैरे चेक केले, आम्ही पण त्यांची मदत केली, हेल्प केली आम्ही.
बरं बघा, आता हे जे गाव आहे ना याच्या आजूबाजूला सगळी हिंदू वस्ती आहे. आता ठीक आहे, आता कॉलनी झाल्यामुळे मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव येत आहेत, परंतु गेल्या अनेक वर्षापासून आपल्या लोकांचे जे संबंध असतील इथल्या हिंदू बांधवांचे कसे होते आणि त्यामुळे त्यांच्याविषयी काय होणार?
मग पहिलेपासून आमचे संबंध चांगले आहेत ना, आता पण संबंध पहिलेपासून म्हणजे आमचे आजोबाच्या टायमापासून संबंध चांगले आहेत ना, आता पण संबंध चांगलेच आहेत.
तुमचं म्हणजे प्रत्येकाचे जे कार्य असतील म्हणजे अगदी ईदीला तुम्ही त्यांना
नाही नाही बोलवतो
हा,
बोलवता आणि ते
आम्ही.
आम्ही त्यांना बोलू ते लग्न कार्याला बोलवतात किंवा दिवाळी बिवाली असली तर आम्हाला पण बोलवतात ते.
त्यांच्या लग्न कार्याला ते बोलवतात.
आम्ही त्यांच्या कार्याला जातो, ते आमच्या कार्यालय येतात.
भारत देशाचे नागरिक म्हणून या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं? आता भारत देशाचे आपण नागरिक नागरिक आहोत आणि अशा वेळेला जर देशावर संकट आलं तर नेमकं तुम्ही
हा, आम्ही पहिले धावत जाऊन पहिले देशाच्या साठी धावत
पहिले पहिले देशाचे, पाकिस्तानी नाही, पाकिस्तान बांगलादेशचे नाही, पहिले आम्ही आमच्या भारता देशाचे आहोत.
नाव काय तुमचं?
जुबेर पटेल.
ओके ओके, मग तुम्ही काय या सगळ्या मुस्लिम बांधवाला तळोजाचे जे आहेत त्यांना काय आपण बोलू सांगू?
आपण हेच बोलतो का बांगलादेशी पाकिस्तानी कोण दिसला ते आपण एकामेकाला बोलून गावात गावाला मिळून त्याला साहेबाला बोलून का असं असं बाबा या घरात या रूमात राहतो, तुम्ही आमच्या संगती चला ना, त्याला धरून द्यायला पाहिजे.
साहेबांच्याकडे जाऊन.
आपल्या गाववाल्यांचा हा काम आहे.
नाव काय तुमचं?
जुबेर पटेल,
ओके, आपण कुठले रहिवासी?
तलोजा गाववाला.
ओके, तुमचं नाव काय?
वसीम पटेल, तलोजा गाव.
आपण राहिलो कुठे? तुम्ही?
आदिल सय्यद.
ओके. अं, आज मोठ्या संख्येने पोलीस आलेले आहेत, तुम्हाला विचारपूस त्यांनी काय केली?
तेच आम्हाला विचारले तुम्ही कोण आहात ना, आमचे आधार कार्ड बघितले तर आम्ही गाववाले होतो, आम्ही आधार कार्ड डावरवले. आम्ही विचारलं साहेब काय आहे ते, त्यांनी बोललं ते बांगलादेशी आहेत, त्यांना चेक करायला आलो. शंभर दीडशे पोलीस होती, ते सगळ्यांना रूमात जेवण चेक केले, ते त्यांना कोण भेटला नाही लागते, ते इकडून ते चालले होते. आता
ओके, थोडक्यात अ, फक्त एक सुरक्षिततेसाठी किंवा सावधगिरीसाठी हा सगळा उपक्रम सुरू आहे, हे लक्षात येतो का तुम्हाला?
हा लक्षात येतो ना, कारण की ते त्या देशाने आलेले आहेत, ते ते सेफ्टीसाठी पाहिजे ना, ते कोण आहेत काय बघायला पाहिजे.
तर तुमचं नाव काय?
आदिल सय्यद.
तर काय हे आजचे आज आजची पोलिसांनी जी विचारपूस केली त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
नहीं, सही है एकदम. हर जाके रूम रूम चेक कर रहे थे, आधार कार्ड चेक कर रहे थे, कोई मतलब बांग्लादेशी है, किधर का है. नहीं, सही है, अच्छा है, गुड डिसीजन.
ओके, काय नाव आपलं?
आसिफ पटेल.
ओके, तुमचं नाव काय?
लुकमान पटेल.
ओके, आज जे पोलीस आले त्यांनी इथे तुम्हाला काय विचारलं नेमका?
का मतलब ते जो बांगलादेशी आले आहेत ते इथे राहतात का? जर राहत जर असतील तर तुम्ही सांगा, उद्या मग तुम्हाला मग तकलीफ होणार, उद्या कुठला कांड पण झाला तर ते इ- इकडून मग निघून जाणार आणि त्यांना फसणार कोण?
बरोबर
ज्याचे रूम आहेत मालक लोक ते ते लोक फसणार. म्हणून ते पोलिसांची रेट आलेली आहे. आणि जे आमच्या लोकांना बी मग समजला पाहिजे का बाबा बांगलादेशी आहे ते त्यांना पहिलेच अं, बोलायला पाहिजे, बाबा माझा रूम खाली करा आणि का तुम्ही तुमच्या बांगलादेशमध्ये जावावी.
बरोबर. बरं, तुमचं नाव काय?
साबीर मुल्ला.
ओके, हे जे पोलीस आले हे विचारणा केली का त्यांनी तुमच्या समोर सगळ्यांना लोकांना विचारलं का?
हो, विचारला कुठे को- कुठे कोण कुठे राहतं ते सगळं चेक केलं त्यांजून.
काय काय विचारलं नेमकं? हा.
तर ते आम्ही सगळे दाखवलं त्याला.
आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे काय डॉक्युमेंट विचारले का?
हा, डॉक्युमेंट त्याला सगळं सर्वांना विचारलं त्यांजून, पण आम्हाला पण विचारलं. आम्ही इथे काही स्थानिक लोक आहोत, ते आम्हाला पण विचारलं, आम्ही डॉक्युमेंट दाखवलं, ते आमचं काहीच नाही. पण ते दुसरे बांगलादेशी वगैरे होते, त्यांना चेक केला, पण कोण भेटला कोण नाही भेटला असं आहे. तर आता आम्ही पण कॉपरेट केलं.
हे चालू आहे ते बरोबर चालू आहे का तुम्हाला सगळं?
हो, बरोबर चालू आहे, आम्हाला वाटतं बरोबर चालू आहे.
जो पाकिस्तानचा जो हे झालेला आहे तो चुकीचा झालेला आहे आणि आमच्या लोकांना काय पाकिस्तानशी काय घेणं देणं नाही, बरोबर आहे. आम्ही इकडून जे तलोजा बोलला ते तर मोठा गाव आहे, त्याच्यानंतर जे जेवढे गाव आहेत बाजूला पेठ आहे, मुरबी आहे, पेटाली आहे, रांजणपाडा, ही ही सगळे पाडे आहेत.
बरोबर बरोबर.
खुद्द गाव कुठला?
मूळ गाव तळोजा आहे.
तलोजा, बरोबर आहे.
बरोबर,
तर तलोजा आता म्हटलं असं ते तुम्ही पण आम्हाला इथं ओळखतात, असं आम्हाला पाकिस्तानशी काय घेणं देणं आहे काय?
अगदी जन्मापासून. बरोबर.
मग त्यांना ते मारायलाच पाहिजे धरून. आता आता काही एवढा मोठा कांड नाही केले ते आपल्या मोदी साहेबांनी त्यांना काहीतरी रिप्लाय पण दिला पाहिजे मोठा असा. तर हा जो हा
तो म्हणजे जे जी सामान्य लोक मेली ज्यांचा काय दोष नव्हता, विचार तो हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल, त्यांचा काय दोष नव्हता.
हा, त्यांचा काय काय मुसलमान लोक थोडी मग शिकवतात का बाबा का हिंदवांना मारा. आता काय कुठे कुठे चालते तो युपीला बिहारला, इकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये थोडी चालते. असा सगळं चांगल्या प्रमाणे मग चालू आहे आपल्या इकडे. असं काय काय लोक करतात हिंदू मुस्लिम, त्यांना जमते, आमच्या आमच्या लोकांना बिलकुल पण नाही जमत ह्यो.